काल मनोज जरांगे पाटलांचा ताफा अहमदनगरमध्ये होता. सुपा या ठिकाणी त्यांचा मुक्काम होणार होता. सुपा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची भव्य दिव्य अशी सभा सुद्धा पार पडली. आता नगर पारनेर मतदारसंघामध्ये सुपा मोडतं आणि त्यामुळे या नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके नेमकं मराठा आरक्षणासाठी काही करतात का, मनोज जरांगेंना पाठिंबा देतात का, त्यांच्या सत्कारासाठी येतात का आणि आंदोलनामध्ये चार पावले तरी चालतात का याकडे लक्ष लागून होतं. ऐनवेळी निलेश लंके त्या ठिकाणी येणार की नाही येणार याची कुणालाही माहिती नव्हती, पण ऐनवेळी निलेश लंके हे मनोज जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये शिरले. एवढंच काय, मनोज जरांगे पाटलांसोबत लाखोंचा जनसमुदाय होता. निलेश लंके यांना मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचणं सुद्धा अशक्यच वाटत होतं, पण अशामध्येच मराठा कार्यकर्त्यांनी जे केलं ते पाहून सर्वच लोक अचंबित झाले. लोकांनी निलेश लंकेंना डायरेक्ट उचलून घेतलं आणि उचलून घेतच त्यांना एक या खांद्यावरून त्या खांद्यावर, त्या खांद्यावरून त्या खांद्यावर करत थेट मनोज जरांगे पाटलांच्या जवळ नेऊन पोहोचवलं. निलेश लंके गेले, मनोज जरांगे पाटलांच्या गळ्यात हार घातला, एकमेकांसमोर हात जोडले आणि आपण सुद्धा मराठाच आमदार आहोत आणि मराठा आरक्षणासाठी आपला लढा सुद्धा तितकाच आहे जितका मनोज जरांगे पाटील देऊ पाहत आहेत, असा एक मेसेज दिला. निलेश लंकेंच्या या कृतीनं सर्वांचीच मनं जिंकलीत. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. निलेश लंके यांनी जी भूमिका घेतली तशीच भूमिका सगळ्या आमदारांनी घेतली पाहिजे का? कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
बाकीचे बाजूला आला.